ठीक आहे, आता ते सिनियर आहेत, काय त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे. माझं म्हणणं एवढंच आहे की जितेंद्र आव्हाडांना आणखीन काय टीका करायची तुम्ही टीका करा, परंतु तो तो टीकेचा अधिकार तुम्हाला कधी येतो? ज्यावेळेला तुम्ही मनुस्मृतीला विरोध कराल त्यावेळेला. तुम्ही Manusmruti जाळा करा, त्याच्या आणखीन टीका करा, माझं काय म्हणणं नाही. परंतु आता असं चाललेलं आहे की Manusmruti ठेवतात बाजूला आणि तो जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड करा, त्याला आणखीन काय तुम्हाला ते शिक्षा करायची त्याला शिक्षा, माझं काही म्हणणं नाही. पण जे तुम्ही करणारे बोलणारे आहात आणि बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुम्हाला प्रेम आहे, मला मान्य आहे, ते असलंच पाहिजे. तर बाबासाहेब आंबेडकरांना नको असलेली, बहुजन समाजाला नको असलेली Manusmruti, तिचा तुम्ही निषेध करायला पाहिजे आणि ती शालेय शिक्षणात येता कामा नये, एवढंच माझं म्हणणं आहे.
कानावर घालणार.
निश्चित निश्चित घालणार. आणि विशेष म्हणजे मगाशी तुम्ही जो मनुस्मृतीचा मुद्दा काढला त्याच्यावर फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की अजिबात नाही, Manusmruti आम्ही शालेय शिक्षणामध्ये लागू करून देणार नाही, आम्हाला हेच पाहिजे आहे, बाकी काय मग तुम्हाला काय दुसरं काय म्हणणंच नाही आमचं काय. पण असं स्पष्टपणे सगळ्यांनी जे आहे त्याचा निषेध करायला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे.